Shri Swami Samarth Nisharaj Voice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर धनत्रयोदशी धनत्रयोदशीची आपण कथा ऐकणार आहोत. धनत्रयोदशीचा हा दिवस आणखीन एका गोष्टीची स्मृती म्हणून पाळला जातो. क्षीरसागराच्या मंथनातून चौदा रत्ने बाहेर पडली. त्यात चंद्राचा थोरला भाऊ म्हणून धन्वंतरी हे पाचवे रत्न बाहेर पडले. श्यामवर्ण, माथ्यावर मुकुट, डाव्या हातात कुंभ आणि उजवा अभयकर म्हणून आश्वासन देत असलेली धन्वंतरीची मूर्ती आहे. याच्यामुळे आयुर्वेदाचा विकास झाला. म्हणून त्यांना आदिदेव, अमृतयोनी, सुधापाणी अशी नावानेही ओळखले जाते. यांच्यामुळे नाना औषधाचा विकास झाला. अनेक वस वनस्पतीचे औषधी तत्व देवांना समजले. भगवान विष्णूंच्या चोवीसाव्या अवतारात धन्वंतरीची गणना आहे. या दिवशी धन्वंतरीचे पूजन करावे. धन्वंतरी ही आरोग्याची देवता आहे. धन्वंतरीचा फोटो मांडून पंचोपचार पूजा करावी व धन्वंतरीची मंत्राचा एक माळ जप करावा. धन्वंतरीच्या फोटोला फुलांचा हार घालावा व नैवेद्य दाखवावा. धन्वंतरीचे ध्यान मंत्र व जप हे सर्व संध्याकाळी करावे. धन्वंतरीच्या उपासनेबरोबरच घरगुती आयुर्वेद ग्रंथाचे वाचन करावे व दीर्घायुष्य आरोग्य यासाठी प्रार्थना करावे. धन्वंतरी ही आरोग्याची अधिष्ठात्री देवता असल्याने त्यांच्या सेवेमुळे दीर्घायुष्य व आरोग्य लाभते. तर या दिवसाचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे संध्याकाळी दक्षिणेकडे कणकेचा एक दिवा लावतात, त्याला यमदीप असे म्हणतात. या दिवशी तेल व वात घालून घराच्या बाहेर दक्षिणेला दिव्याची ज्योत दक्षिणेकडे करावी, पेटवून ठेवावा व दक्षिणेला दिशेला तोंड करून व हात जोडून यमराजाचा हा मंत्र म्हणून नमस्कार करावा. मंत्र: मृत्युना दंडपाशाभ्य कालेन शामया सहा त्रयोदशादीपदानात सूर्यज प्रियतम ममा. तर दक्षिणेकडे देवाची पूजा दक्षिणेकडे तोंड करून करीत करीत नाही. दक्षिण दिशा ही धर्माची मानली जाते. यम धर्मराज ही मृत्यूची देवता आहे. या दिवशी त्याची पूजा केल्याने अपमृत्यू टळतो. यामागची एक कथा अशी आहे की एकदा यमराजाने आपल्या दूतास एक प्रश्न विचारला, काय रे, आजपर्यंत तुम्ही अनेक लोकांचे प्राण हरण केले आहेत, पण हे करीत असताना असा एखादा प्रसंग घडला की का ज्यामुळे तुम्हाला वाईट वाटले, तुम्हालाही दुःख झाले? थोडा विचार करून दूतांनी उत्तर दिले, आठवतो असा एक प्रसंग आम्हाला आठवतो. धर्मराज म्हणाले, सांग बरं. दूत म्हणाले, महाराज, पृथ्वीवरील हेमराज नावाच्या राजाच्या मुलाचे प्राणहरण करताना आम्हाला अतिशय दुःख झाले.
एवढं दुःख होण्याचं कारण? महाराज, या राजकुमाराचा विवाह चार दिवसापूर्वीच झाला होता. सगळ्या राज्यात राजवाड्यात केवढा आनंदी आनंद होता. पण तो आनंद संपण्याच्या आत राजपुत्राने आपल्या विवाहाचा साजशृंगार उतरवायच्या आतच त्याचे प्राण हरण करण्याची वेळ आमच्यावर आली. नुकतंच लग्न झालेल्या त्याच्या पत्नीपासून त्याचे प्राण हरण करताना आमचे डोळे ओले झाले. तिचा शोक पाहून आम्हालाही वाईट वाटले. हा प्रसंग ऐकून यमराजालाही वाईट वाटले. त्यांच्याही डोळ्यात पाणी आले. तोच दूत पुढे म्हणाला, महाराज, कृपा करा आणि पुन्हा असा अपमृत्यूचा प्रसंग कोणावरही येऊ नये असे काहीतरी करा. विचार करून यमराज म्हणाले, ठीक आहे. जे लोक या त्रयोदशीला मला दीपदान देतील आणि आजपासून पुढे पाच दिवस दीपोत्सव साजरा करतील त्यांच्यावर असा अपमृत्यूचा प्रसंग येणार नाही. तेव्हापासून ही प्रथा पडली आहे असे मानतात.